तरुणीकडून तरुणाची धुलाई, छेड काढल्याचा आरोप. मिरजेत तरुणीने कपडे फाटेपर्यंत तरुणाला धुतलं, धिंड काढत थेट पोलीस ठाण्यात नेलं, व्हिडिओ व्हायरल. दिवसेंदिवस महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न गंभीर बनत चालला आहे. रोजच्या प्रवासातही महिलांना वाईट अनुभव येत आहेत. अशा तरुणींनी निर्भय होत अशा प्रवृत्तींना वेळीच रोखायला हवं. असाच एक प्रकार सांगली जिल्ह्यातील मिरजमध्ये घडला. मिरजेत छेड काढणाऱ्या तरुणाची तरुणीने भर रस्त्यात धुलाई केली. या तरुणाला कपडे फाटेपर्यंत तरुणीने चोप देत धिंड काढत फरफटत थेट पोलीस ठाण्यात आणले. छेडछाड केल्याप्रकरणी मारहाण केल्याची सर्वत्र चर्चा होत आहे. ही सर्व घटना परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. एका तरुणीने रोड रोमियोची भर रस्त्यात मारहाण करत पोलीस स्टेशनपर्यंत धिंड काढल्याने सर्वत्र चर्चेला उधाण आले होते. भर रस्त्यावर मारहाण करत तरुणाला धडा शिकवणाऱ्या या तरुणीचं कौतुकही होत आहे. आरोपी तरुण हा चायनीज गाड्यावरील कामगार आहे. त्याने या तरुणीचा छेड काढल्याचा आरोप पीडित तरुणीने केला आहे. छेड काढल्याने संतापलेल्या तरुणीने तिथेच तरुणाला मारायला सुरुवात केली. पोलीस स्टेशनपर्यंत तरुणाला मारहाण करीत त्याची धिंड काढली. हा सर्व प्रकार रस्त्यावरील दुकानांच्यावर लावण्यात आलेल्या सीसीटीव्हीमध्ये कैद झाला आहे. या घटनेने टवाळखोर तरुणांवर जबर वचक बसणार आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या India star one news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India star one news, Miraj, Sangli.